धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी ज्यांनी काळाच्या मुखात उडी घेतली आणि थेट मृत्यूलाही जाब विचारला, असे आपल्या समाजाचे लढाऊ आणि झुंजार नेते मान्य श्री प्रल्हाददादा सोरमारे, त्यांच्याबद्दल सांगावं तेवढं थोडं आहे.
धन्यवाद.
त्यांनी नदीमध्ये उडी मारली आणि सरकारची अक्कल ताळ्यावरती आली. धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी त्यांचा संघर्ष सुरूच आहे आणि दुसऱ्या बाजूला संपूर्ण महाराष्ट्राला अभिमान वाटावा अशा पद्धतीच्या एका कार्यक्रमाचं त्यांनी आयोजन केलेलं आहे आणि या कार्यक्रमाची पत्रिका देण्यासाठी ते थेट छत्रपती संभाजीनगरहून कोल्हापूरला आलेले आहेत आणि ही ती पत्रिका आहे. बांधवांनो, अमोल पांढरे यांना भेटून त्यांनी या कार्यक्रमाची पत्रिका दिलेली आहे आणि हा कार्यक्रम इतका भव्य दिव्य आहे की हा कार्यक्रम अवघ्या एकट्या महाराष्ट्राचा नसून संपूर्ण देशाचा हा कार्यक्रम आहे आणि पर्यायाने संपूर्ण जगाचा तो कार्यक्रम आहे असं म्हटलं तरी देखील ते वावगं ठरू नये. असा कोणता कार्यक्रम आहे तर हा कार्यक्रम आहे पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मदिनाच्या त्रिशताब्दी सोहळ्याचा. आणि या पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मदिनाच्या त्रिशताब्दी सोहळ्यासाठी त्यांनी इंदोर ते चौंडी राज्यस्तरीय संदेश रथयात्रा काढलेली आहे. अर्थातच त्यांचं म्हणणं असं आहे की केवळ इतिहासामध्ये आम्ही राजे होतो हे सांगण्यामध्ये वेळ वाया घालवू नका, तर इतिहासापासून धडे घ्या, दाखले घ्या, इतिहासाचा बोध घ्या, इतिहासातून शोध घ्या आणि इतिहासाची पुनरावृत्ती करायला शिका. एक फार मोठा संदेश या समाजाला देण्यासाठी आणि पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांचा, त्यांच्या कार्याचा, त्यांच्या सोनेरी आणि गौरवशाली इतिहासाचा प्रचार व प्रसार करण्यासाठी त्यांनी अशा पद्धतीनं ही भव्य दिव्य अशी संदेश रथयात्रा आयोजित केलेली आहे आणि याच विषयावरती आपण त्यांच्याशी या ठिकाणी चर्चा करणार आहोत. मी महाराष्ट्रातल्या सर्व समाज बांधवांच्या वतीनं पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांचे जे जे अनुयायी आहेत त्या सर्वांच्या वतीनं या संदेश रथयात्रेसाठी मी प्रल्हाददादा सोरमारे यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांच्याशी या अनुषंगानं थोडीशी चर्चा देखील करतो. दादा, ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली जरा सविस्तर सांगा.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जन्मशताब्दीमुळं संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये ही जन्मोत्सव हा साजरा होणार आहे. आम्ही कित्येक दिवसाची कित्येक दिवसापासून या जन्मोत्सवाची वाट बघतोय की एकतीस मे हा आमचा सण उत्सव, हा आमचा हा अस्मितेचा विषय आहे आणि हा आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अहिल्यादेवी होळकरांचं काम कसं मार्गी लागेल, कसे त्यांचे विचार त्यांचे आपण या घरोघरी कसे पोहोचाल, हा आमचा प्रामुख्याने उद्देश होता. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आम्ही राज्यस्तरीय संदेश रथयात्रा इंदोर ते चौंडी अशी या एकतीस एक एप्रिल ते एकतीस मे असा हा साठ दिवसाचा प्रवास आहे.
अरे वा.
या प्रवासामध्ये
बघा, सब तब्बल साठ दिवसांचा हा प्रवास आहे.
साठ दिवसाच्या प्रवासामध्ये आम्ही तीस जिल्हे, तीनशे तालुके आणि हजारो गावं याच्यामध्ये कव्हर करणार आहोत. या साठ दिवसाच्या यात्रेमध्ये आम्हाला सकल हिंदू समाज, सकल धनगर समाज म्हणून आम्ही या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांनी जे हिंदू धर्मासाठी, हिंदूच्या राष्ट्रासाठी जे निर्मितीसाठी काम केलं, हिंदूचे मंदिरं जे जीर्णोद्धार केला, अनेक नद्या, अनेक डोंग, अनेक त्यांनी खूप सारे जे कामं केले, त्या कामाची माहिती घेऊन तो एक संदेश घेऊन आम्ही या समाजापर्यंत, या घटकापर्यंत नेण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आणि या अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त आम्ही तीन लाख अशा पुस्तकं छापलेल्या आहे की ज्या आम्ही ज्या ठिकाणी जाणार आहोत त्या ठिकाणी आम्ही त्या वाटणार आहोत. त्या त्यानंतर आम्ही अशा प्रतिमा, अहिल्यादेवी होळकरांच्या प्रतिमा या ठिकाणी जे जे आपले जवळचे लोक आहे त्या प्रत्येकांना आम्ही प्रतिमा या ठिकाणी देणार आहोत.
अरे वा.
त्यानंतर आम्ही अशा पत्रिकासुद्धा छापलेल्या आहे की जे ज्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी असतील, ज्या ठिकाणचे राजकीय लोक असतील, सामाजिक असतील, त्या प्रत्येकांना आम्ही या ठिकाणी इन्व्हॉल्व करणार आहोत. त्यांच्या हातानं त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी त्यांची पूजा राहील. त्या ठिकाणी आपल्या समाजाच्या माध्यमातून ते काय करू शकणार आहे आम्ही त्या ठिकाणी त्यांना बोलणार आहोत. कारण की आम्ही राज्यकर्ती जमात आहोत. महाराष्ट्रामध्ये दोन नंबरची राज्यकर्ती जमात आहोत. तीस वर्षे आमच्या अहिल्या मातेनं या जगावरती, या देशावरती राज्य केलं. आम्ही या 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 याचे घटक आहोत. आम्ही आम्ही ह्या लढाया जिंकत आलेलो आहोत, प्रत्येक लढाईमध्ये सामील झालो आहोत. आम्ही हाच एक संदेश या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आणि या अहिल्यादेवी होळकराच्या पावनस्फूर्तीस जेथून आमचा एकच उद्देश आहे, सासर ते माहेर असा हा प्रवास आमचा राहणार आहे.
हां दादा, आपण म्हणालात की तब्बल तीस जिल्ह्यातून ही यात्रा जाणार आहे आणि अनेक तालुक्यामधून देखील जाणार आहे, अनेक गावांच्या मधून देखील ही यात्रा जाणार आहे. ही यात्रा जात असताना आसपासच्या गावातील समाज बांधवांनी पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांचे जे जे अनुयायी आहेत त्यांनी काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने या यात्रेचं स्वागत केलं पाहिजे, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
राईट, खूप छान प्रश्न आपण या ठिकाणी विचारला. आज आपण या तीनशेव्या जन्मशताब्दीमुळं आपण अहिल्यादेवींचे विचार घराघरात घेऊन जात असताना अहिल्यादेवीचं काम या ठिकाणी आपण घेऊन जात आहोत आणि आपण बघतोय की आपण ज्या परिसरामध्ये जात आहोत त्या ठिकाणी प्रत्येक घरामध्ये आमचा एक उद्देश आहे की अहिल्यादेवीची प्रतिमा, अहिल्यादेवीचं कार्य त्या समाज बांधवांनी प्रत्येक घरामध्ये त्या ठिकाणी दिलं पाहिजे, सांगितलं पाहिजे. हा आमचा एक मोठा संकल्पना आहे. त्यानंतर अहिल्यादेवीच्या काही मूर्त्या असतील, अहिल्यादेवीविषयी जे कार्य सांगितले असतील ते त्या समाज बांधवांनी त्या ठिकाणी काही आपल्या समाजाच्या चालीरूढी असतील, परंपरा असतील त्या जपल्या पाहिजे. या माध्यमातून आम्ही करणार आहोत.
दादांचं म्हणणं असं आहे की ज्या मार्गावरून ही यात्रा जाणार आहे त्या मार्गावरच्या सर्व ग्रामस्थांनी, समाज बांधवांनी या यात्रेचं स्वागत करण्यासाठी मोठ्या संख्येनं या रथयात्रेमध्ये, संदेश यात्रेमध्ये सहभागी झालं पाहिजे आणि यथाशक्ती ही रथयात्रा किंवा हा जो अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांचा क्रांतिरथ जो आहे तो आपल्या परीनं पुढे न्यायला पाहिजे, पुढे ओढला पाहिजे असं या ठिकाणी दादांचं म्हणणं आहे. दादा, ज्या दिवशी या रथयात्रेची सुरुवात होणार आहे इंदोरमध्ये, त्या दिवशीचं नियोजन तुम्ही कशा पद्धतीने केलेलं आहे ते जरा सविस्तर सांगा.
ओके
कारण सुरुवातीच्या या कार्यक्रमामध्ये कोण कोण सहभागी होणार आहे, कोणाकोणाला निमंत्रित केलेलं आहे, काय स्वरूप असणार आहे कार्यक्रमाचं?
ओके सुरुवातीला आम्ही
हम्म, हम्म,
इंदोर या धर्तीमध्ये अहिल्यादेवी होळकरचं माहेश्वर हे त्या राजधानीमध्ये आम्ही त्या ठिकाणी रथाचं स्वागत होणार आहे. ज्या ठिकाणचे सर्व समाजातील बांधव, हिंदू समाजातील बांधव त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आम्ही प्रत्येकांना फेसबुक असू द्या, सोशल मीडिया असू द्या, व्हॉट्सअप असू द्या, या माध्यमातून त्यांना मॅसेज दिलेला आहे. आम्ही प्रत्यक्ष जाऊन त्यांना पत्रिका देतोय, त्यांना भेट देतोय, कारण या माध्यमातून आम्ही त्यांना सांगत आहे की तुम्ही याच्यामध्ये जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं सहभाग घ्या, कारण आपला समाज हा विखुरलेला समाज आहे, लवकर एक येत नाही.
हा हा
पण अहिल्यादेवी होळकरांचा हा हा अहिल्यादेवी विचारावरून आपण एक तरी यायला पाहिजे, हे माझं एक मत आहे.
हा
आणि त्या ठिकाणचे जे प्रतिनिधी असतील, आम्ही ज्या ठिकाणचे स्थानिकचे लोक असतील त्या प्रत्येकाने त्याच्यामध्ये इन्व्हाइट केलं आहे.
हा
आणि ज्या ज्या भागात आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत, समजा आम्ही कोल्हापूर त्या ठिकाणी आलो, कागल या ठिकाणी आलो, तिथल्या स्थानिकच्या लोकांना आम्ही तिथपर्यंत माहिती देणार आहोत. ते लोक शंभर टक्के या याच्यामध्ये इन्व्हॉल्व होतील. आमच्या रथामध्ये सुरुवातीला छोटे छोटे लोक जुळत जातील, जसे जसे लोक जुळत जातील, आमची एकच संकल्पना आहे, इंदोरच्या लोकांनी, इंदोरच्या ज्या समाजांनी, इंदोरच्या हिंदू बांधवांनी चौंडी या ठिकाणी एकतीस मेला मोठ्यात मोठ्या जास्त संख्येने हजर राहावे.
हा हा
कारण की त्या ठिकाणी मला असं वाटतंय की नरेंद्र मोदी माननीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, सर्व म सर्व मंत्रिमंडळ या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी, अहिल्यादेवी होळकरांचे अभिवादन करण्यासाठी चौंडीला येणार आहे आणि आपण या सोहळ्यास जास्तीत जास्त संख्येने यावं हीच माझी एक नम्र विनंती आहे.
म्हणजे या संदेश यात्रेची जी सुरुवात होणार आहे ती सुरुवात देखील भव्य दिव्य होणार आहे, बरोबर?
शंभर.
आणि मग तुम्ही त्यासाठी जे प्रमुख मान्यवर वगैरे निमंत्रित केलेले आहेत त्यांच्याशी बोलणी वगैरे झालेले आहे का?
हो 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 सर्वांशी बोलणं,
त्यांच्याकडून काय प्रतिसाद मिळाला तुम्हाला?
त्यांनी एक तर पहिले मला शाबासकी दिली की हा खूप छान प्रोजेक्ट तू हाती घेतलाय म्हणे, कारण की हा एवढा मोठा प्रोजेक्ट साठ दिवस घराच्या बाहेर राहणं, साठ दिवस अहिल्यादेवी होळकरांचे विचार संपादन करणं आणि जी माझ्यामध्ये जी ताकद येणार आहे, जी माझ्या समाजामध्ये मी ही पेरणार आहोत, जे मी पेरेल तेच उगवणार आहे.
हां हां हां
माझ्या समाजाच्या माध्यमातून मी माझा हा जो मी सांगितलं आहे, पहिल्यापासून सांगितलं आहे की हा जीव माझा शेवटपर्यंत समाजासाठी मी बहाल केलेला आहे. या माध्यमातून, या अहिल्यादेवी होळकरांच्या विचाराच्या माध्यमातून नक्कीच आम्ही ही यात्रा यात्रा सक्सेस करू.
ठिकठिकाणी कॉर्नर सभांचं वगैरे आयोजन केलेलं आहे.
आम्ही गोंगडे बैठका घेणार आहोत, कारण आता या एक एक एप्रिलला हा उत्सव चालू होणार आहे, त्यासाठी आमच्याकडे दोन महिने आहोत.
हं.
आम्ही प्रत्येकासोबत तुमच्यासारख्या जे समाजामध्ये काम करणारे आहेत, जे समाज समाजासाठी खूप वेळ देणारे लोक आहेत, त्यांना आम्ही प्रत्यक्षात भेटत आहोत. तुम्ही प्रत्येकाला सांगत आहात. तुमच्या मीडियाला खूप खूप धन्यवाद देईल मी की या माध्यमातून तुम्ही माझा एक छोटा एक शॉर्ट व्हिडिओ घेऊन, एक मुलाखत घेऊन आपण लोकांपर्यंत पोहोचताय. खूप छान असं वाटतंय.
ही संदेश यात्रा ज्या मार्गावरून जाणार आहे त्या मार्गावरील गावामध्ये ज्या ज्या ठिकाणी मुक्काम होणार आहे त्या त्या ठिकाणी मोठमोठ्या सभा होणार आहेत. मार्गावरती येणारी जी काही महत्त्वाची गावं आहेत त्या त्या ठिकाणी सभा होणार आहेत. त्याचबरोबर मार्गावरती ज्या ज्या ठिकाणी थोरले सुभेदार मल्हारराव होळकर, पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर आणि महाराजा यशवंतराव होळकर यांच्या सोनेरी इतिहासाच्या पाऊलखुणा उमटलेल्या आहेत त्या त्या ठिकाणी ही यात्रा भेट देणार आहे. त्याशिवाय त्या त्या ठिकाणी पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा असेल, थोरले सुभेदार मल्हारराव होळकर यांचा पुतळा असेल, महाराजा यशवंतराव होळकर यांचा पुतळा असेल, एखादं बहुउद्देशीय सभागृह असेल किंवा त्यांच्या नावानं सुरू झालेली कोणतीही संस्था असेल त्या संस्थांना देखील भेटीगाठी देण्याचा कार्यक्रम या माध्यमातून केला जाणार आहे. आणि जास्तीत जास्त लोकांना या यात्रेमध्ये सहभागी करून घेण्याचा प्रयत्न केला जाणार आहे, जेणेकरून अहिल्या संदेश यात्रा जी आहे ती संपूर्ण महाराष्ट्राचं, देशाचं आणि जगाचं लक्ष आपल्याकडे वेधून घेईल अशा पद्धतीनं प्रयत्न केले जाणार आहेत. त्यामुळं प्रल्हाददादांशी माझ्या प्रल्हाददादा माझ्याशी बोलत असताना म्हणाले की जे आपल्या समाजातले विचारवंत आहेत, लेखक आहेत, साहित्यिक आहेत, पत्रकार आहेत, त्यांनी या अहिल्यादेवी होळकर संदेश रथयात्रेबद्दल भरभरून बोललं पाहिजे, लिहिलं पाहिजे.
त्यांनी व्याख्यानं दिली पाहिजेत, किंबहुना त्यांनी या संदेश यात्रेमध्ये सहभागी होऊन आपल्या समाज बांधवांना मार्गदर्शन केलं पाहिजे. महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा इतिहास जो आहे तो समजावून सांगितला पाहिजे, त्यांच्या इतिहासाचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे, त्यांच्या कार्याचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे, असं या ठिकाणी प्रल्हाद दादा यांचं म्हणणं आहे.
ओके
दादा, तुम्ही हे सगळं करत असताना प्रचार आणि प्रसाराचं साहित्य देखील फार मोठ्या प्रमाणावरती तयार केलेलं आहे. अनेक मूर्ती तुम्ही तयार केलेल्या आहेत, त्याचा देखील एक व्हिडिओ तुम्ही मला आत्ताच दाखवला.
ओके हो हो
कशा पद्धतीने या मूर्ती तयार केल्या आहेत आणि या मूर्तीचा या यात्रेमध्ये काय उपयोग केला जाणार आहे, कुठं या मूर्ती तयार केल्या जात आहेत ते सविस्तर सांगा.
आम्ही हे जे आमचे मित्र आहे शैलेश धारे म्हणून, यांच्या एका गोडाऊनमध्ये त्यांच्या वर्कशाळेमध्ये ह्या मूर्तीचं काम चालू आहे आणि आम्ही त्या सध्या परचेस करून घेणार आहे, कारण त्याला कॉस्टिंग खूप आहे.
हम्म. हम्म. हां.
आणि आपले जे जवळचे लोक आहे त्यांच्या घरामध्ये खरंच ते प्राणप्रतिष्ठा करतात, अहिल्यादेवी होळकरांची एक पूजा करतात, त्यांना खरंच आवड आहे, त्या लोकांना आम्ही या मूर्ती आणि या फोटो त्या ठिकाणी देणार आहोत.
हम्म. डॉक्टर साहेब, हम्म, हम्म. किती मूर्ती तयार केल्या आहेत अशा?
आता मूर्ती साधारणपणे चालू आहे, हजारक मूर्तीचं काम आमचं चालू आहे.
हम्म.
ज्या ज्या ठिकाणी गावामध्ये जाणार आहे त्या गावामध्ये सरपंच असतील, त्या गावाचे जिल्हा परिषद असेल, त्या गावाचे माननीय वर्ग असतील, त्या ठिकाणी आम्ही त्या त्यांना घरी पोहोच देणार आहोत, मोफत देणार आहोत.
हां. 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 मोफत. बघा, म्हणजे पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर
आणि या फ्रेमसुद्धा आम्ही त्यांना या ठिकाणी त्यांना देणार आहोत मोफत.
हां, बरं. अतिशय चांगली फ्रेम देखील या ठिकाणी प्रल्हाद दादांनी तयार केलेली आहे आणि या फ्रेम देखील ते आपल्यासोबत आतापासूनच घेऊन फिरतायत आणि त्यांना वाटतंय त्या ठिकाणी ते अशा पद्धतीने अहिल्यादेवी होळकर यांच्या फ्रेम ज्या आहेत त्या कार्यकर्त्यांना भेट देत आहेत. विशेष म्हणजे त्यांनी ज्या मूर्ती तयार केल्या त्या मूर्ती का तयार केल्या आहेत त्या पाठीमागं देखील एक महत्त्वाचं कारण आहे, ते म्हणजे अनेकदा पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती दिनादिवशी किंवा त्यांच्या स्मृती दिनादिवशी लोकांना अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन करायचं असते, पण बऱ्याचदा इच्छा असताना देखील फोटो उपलब्ध होत नाही किंवा मूर्ती उपलब्ध होत नाही, त्यामुळं त्यांना अभिवादन करताना अडचण येते आणि ही अडचण ओळखून, ही अडचण लक्षात घेऊन या ठिकाणी प्रल्हाददादा सोरमारे यांनी अशा पद्धतीनं अहिल्यादेवी होळकर यांच्या हजारो मूर्ती तयार करण्याचं काम आपल्या हातामध्ये घेतलेलं आहे आणि या मूर्ती सर्व समाज बांधवांना, महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांना त्या मोफत भेट देणार आहेत.
धन्यवाद.
या मूर्ती ते भेट देणार आहेत आणि या मूर्ती भेट दिल्यामुळं संघटनेचं नाव तर होणारच आहे, पण अहिल्यादेवी होळकर यांचा आदर्श सर्वांच्या डोळ्यासमोर राहणार आहे. ज्या पद्धतीनं संसदेच्या प्रांगणामध्ये पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभा करण्यात आलेला आहे दोन हजार सहामध्ये आणि तो पूर्णाकृती पुतळा का उभा करण्यात आला तर संसदेमध्ये आपण निवडून दिलेले जे खासदार आहेत किंवा या देशातून निवडून आलेले जे खासदार आहेत त्या खासदारांनी संसदेमध्ये आल्यानंतर म्हणजेच लोकसभेमध्ये आल्यानंतर, राज्यसभेमध्ये आल्यानंतर जनतेची कशी सेवा करावी, प्रजाहितदक्ष कारभार कसा करावा याचा आदर्श पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्याकडून घ्यावा, त्यांच्यापासून त्यांनी प्रेरणा घ्यावी आणि तशा पद्धतीनं त्यांनी जनतेची सेवा करावी, आपल्या मतदारसंघातल्या जनतेचं हित करावं, काम करावं या उद्देशानं पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा एक पूर्णाकृती पुतळा संसदेच्या प्रांगणामध्ये देखील उभारण्यात आलेला आहे. डॉक्टर मनमोहन सिंग त्यावेळेस या देशाचे पंतप्रधान होते. अगदी तशाच पद्धतीनं पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांचा आदर्श, त्यांच्या कार्याचा आदर्श सर्वांच्या समोर राहावा, त्यांना त्यापासून प्रेरणा मिळावी म्हणून प्रल्हाददादा सोरमारे यांनी या ठिकाणी अशा पद्धतीनं या मूर्ती ज्या आहेत त्या <clears throat> तयार करण्याचं काम सुरू केलेलं आहे. हजारो मूर्ती तयार झालेल्या आहेत आणि ज्या दिवशी ही यात्रा <clears throat> सुरू होईल तेव्हापासून या मूर्ती अनेकांना भेट म्हणून दिल्या जाणार आहेत. त्याशिवाय अशी हजारो म्हणजे निमंत्रण अशा हजारो निमंत्रण पत्रिका त्यांनी काढलेल्या आहेत.
ही पत्रिका हे पन्नास हजार.
हे पन्नास हजार पॉम्पलेट्स आहेत, हे देखील काढलेले आहेत आणि अशा पद्धतीनं त्यांनी या अहिल्यादेवी होळकर राज्यस्तरीय संदेश रथयात्रेचा प्रचार आणि प्रसार करण्यास सुरुवात केलेली आहे. उदंड असा प्रतिसाद मिळतोय. कोल्हापूरमध्ये देखील आता आमच्यासोबत माननीय डॉक्टर श्री संदीप हजारे सोर, यशवंत सेनेचे कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख आहेत ते, यशवंत सेना वैद्यकीय आघाडीचे ते पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, ते देखील या ठिकाणी या रथयात्रेबरोबर जोडले गेलेले आहेत. आपण त्यांची देखील या ठिकाणी एक प्रतिक्रिया
प्राचार्य थांबलेले तिथे.
हो ना, झालं ना, पाच मिनटं झालं.
घेणार आहोत.
पाच मिनिटात उरकून टाका.
डॉक्टर साहेब, काय सांगाल? हा अतिशय स्तुत्य उपक्रम या
हा झालं झालं.
तिथं जर तिथे एक घंटा लागला काही विषय नाही, परंतु ते थांबले, तो टाइम गेला ना आपल्यामुळं.
ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी
आता ते कुठे थांबले?
ते पलूस कॉलेजला सगळे लोक थांबलेले
पलूस की इथून किती किलोमीटर आहे?
आपल्या प्रल्हाद दादांनी हे काम हाती घेतलेलं आहे.
एक पन्नास किलोमीटर आहे. पन्नास किलोमीटर.
काय वाटतं तुम्हाला?
एक तास लागेल मग.
हे अहिल्यादेवींच्या जयंतीचं तीनशे वर्ष आहे.
थोडंसं लवकर त्यांना अजून माहिती नाही आम्हाला चालू आहे. त्यांना थोडं शॉर्ट घ्या, कॉल करू.
हा हा.
तीनशे जन्मशताब्दी वर्ष असल्यामुळं त्याचं औचित्य साधून चोरमारे साहेबांनी जे काय स्तुत्य उपक्रम इंदोर ते चौंडी अशी जी राज्यस्तरीय संदेश यात्रा जी त्यांनी काढण्याचा संकल्प घेतलेला आहे तो खरोखर स्तुत्य संकल्प आहे. आज खऱ्या अर्थानं समाजाला अहिल्यादेवींच्या विचारांची गरज आहे. हे विचार समाजाच्या तळागाळातील घटकांपर्यंत रुजवणं, पोचवणं अतिशय गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं या रथयात्रेचं महत्त्व अतिशय खूप महत्त्व असणार आहे. या रथयात्रेच्या माध्यमातून अहिल्यादेवींचे विचार जर पो समाजाच्या तळागाळाशी पोचले तर जातीपातीच्या पलीकडं जे अहिल्यादेवींचे कार्य आहे, जे अहिल्यादेवींचे नीतिमूल्य आहेत, जे त्यांची का विचारधारा आहे, तर त्या सर्व विचारधारेचं जर समाजानं त्यातला एक दहा टक्के जरी विचार समाजानं आपल्या अंगी बाळगले तर समाज हा कुठल्या कुठल्या कुठं पोचल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळं मी चोरमारे साहेबांचं अभिनंदन करतो की त्यांनी असा हा मोठा उपक्रम हाती घेऊन तो पूर्ण पूर्णत्वास नेण्याचा संकल्प त्यांनी केलेला आहे. आणि अशा कार्यकर्त्यांची खरोखर समाजाला आज गरज आहे आणि तेही उणीव चोरमारे साहेब यांच्या रूपानं समाजाची ती उणीव आज भरून निघालेली आहे असं या ठिकाणी मला वाटतं.
धन्यवाद डॉक्टर साहेब. तर म अशा पद्धतीनं प्रल्हाददादा सोरमारे यांना म सर्व स्तरातून उदंड असा प्रतिसाद मिळतोय त्यांच्या कार्याचा. या ठिकाणी सर्वच कार्यकर्ते अभिमान बाळगत आहेत आणि या सर्व रथयात्रेबद्दल ते आनंद व्यक्त करत आहेत. आता मूळ विषयावरती येऊ, जी प्रतिक्रिया तुम्हाला ऐकायची आहे. दादा, तुम्ही थेट नदीमध्ये उडी मारली, भीती वाटली नाही का तुम्हाला? धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी थेट प्रवरा नदीमध्ये उडी मारली आणि रात्रभर तुम्ही गायब झाला.
बरोबर.
महाराष्ट्र सरकार परेशान झालं,
N D R F N D R F
नगर जिल्ह्याचं प्रशासन परेशान झालं. का तुम्ही इतका धाडसी निर्णय घेतला ते जरा सविस्तर सांगा.
नक्कीच हे राज्य शासन आमच्या उपोषणाची दखल घेत नव्हतं. आम्ही दहा दिवसापासून त्या ठिकाणी उपोषणाला बसलो होतो. आम्ही रीतसर आम्ही मागणी केली होती की आम्हाला एस टीचं सर्टिफिकेट द्या. त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री श शिंदे साहेबांनी सांगितलं की तुमचं पहिल्या शेवटच्या कॅबिनेटमध्ये तुमचं काम होऊन जाईल. शेवटची कॅबिनेट दोन तीन दिवस बाकी होती. आम्ही उपोषणाला बसलो आणि त्या ठिकाणी आम्ही रीतसर प्रशासन सांगितलं आहे की जर तुम्ही आम्हाला आठ दिवसात मागणी पूर्ण केली नाही तर आम्ही या नदीमध्ये उड्या मारणार आहोत. उड्या मारत असताना आम्ही नऊ दिवस झाले, दहा दिवस झाले, कोणीच लक्ष देना. मग आमच्या लक्षात आलं की आमचा टाईम पिरियड आता संपलेला आहे, आपण ज्या कार्यठिकाणी या ठिकाणी बसलेलो आहोत आपल्याला ते करायचं आहे. मग आम्ही त्या ठिकाणी प्रवरा संगममध्ये ज्या ठिकाणी उड्या मारल्या, सुदैवाने त्या ठिकाणी मी वाचलो, आम्हाला पोहता येत होतं, आम्ही त्या ठिकाणी वाचलो कसं बसं. त्या ठिकाणी रात्रीचा जो आमचा जो थरारक आमचा जो हा खूप मोठा खूप मोठा आमचा प्रसंग या ठिकाणी घडलेला आहे. आज आपण पाहत आहे की धनगर समाजाच्या माध्यमातून आम्हाला खूप साऱ्या सवलती आम्ही वंचितपासून राहिलेलो आहे. आणि माझं एकच म्हणणं होतं की तुम्ही जर एवढे मोठे कमिटमेंट करताय तर मग का देत का नाही? मग आम्ही तेव्हा जे प्र ते तेव्हा घेतलं, त्यानंतर त्यांनी पूर्ण त्या ठिकाणी नगर जिल्ह्याचं पूर्ण प्रशासन जागी झालं. दहा तास पुणे तो न अहमद पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर रोड हा बंद ठेवला आणि पूर्ण महाराष्ट्रातून त्या ठिकाणी धनगर समाजाचे कार्यकर्ते त्या नदीवरती आले. दहा तास रस्ता बंद ठेवल्यानंतर त्या प्रशासनात जाग आली आणि त्यांनी कुठेतरी आमचे ते धनगर समाजाचे सहा दाखले होते ते रद्द केले. अहिल्यादेवी होळकरांच्या ज्या नगर जिल्ह्याचं नाव होतं त्याला आणि त्या रेल्वेच्या मंडळाला कुठेतरी जाग आला आणि त्यांनी ते त्याचं नाव देण्यात आलं.
लढाई अजून संपलेली नाही, लढाई सुरूच आहे.
बरोबर. हा प्रवास आमचा राज्यस्तरीय यासाठीच आहे की सर्व धनगर समाजाला आम्ही एकत्र करणार आहोत, सर्व हिंदू समाजाला एकत्र करणार आहोत आणि आमची ताकद ही महाराष्ट्राला शंभर टक्के दिसणारच आहे.
हम्म. हा.
हे यात यात काही वावडं नाही.
हा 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 म्हणजे तुम्ही नदीमध्ये उडी टाकली, काळाच्या मुखात उडी घेतली, मृत्यूला देखील जाब विचारला म्हटलं मी मगाशी, पण आपला दादा प्रश्न अजून मार्गी लागला नाही.
नक्कीच कुठंतरी हे सरकार या समाजावरती अन्याय करत आहे हे दिसत आहे सर्वांना, पण कुठंतरी आशावादी आहे की कुठंतरी आज होईल, उद्या होईल, आपण या आशेत जगतोय.
हम्म.
येणाऱ्या काळामध्ये या आंदोलनाचा भडका अजून उठणार आहे, धनगर समाज हा पेटणार आहे.
हम्म. हम्म.
या सरकारने हे पेटण्या अगोदरच हा प्रश्न मार्गी लावावा हीच आमच्या सर्वसाधारण कार्यकर्त्याची इच्छा आहे.
हम्म. धनगर एस टी आरक्षण आंदोलनासाठी देखील या संदेश रथयात्रेचा फायदा होणार आहे.
शंभर टक्के होणार आहे, शंभर टक्के होणार आहे.
हम्म, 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 हम्म. अम, या पुढची तुमची धनगर एस टी आरक्षण लढाईची जी दिशा आहे ती थोडक्यात स्पष्ट करा.
मी सध्या अहिल्यादेवी होळकरांचं त्रिशताब्दी वर्ष असल्यामुळे हा माझा प्रोजेक्ट मला सक्सेस करायचा आहे.
हम्म, हम्म,
त्यानंतर जो मला जनसमुदाय मिळेल, जो माझा संपर्क वाढेल, जे माझ्या संपर्कात लोक येतील त्या लोकांना घेऊन मी नक्कीच एक मोठी लढाई या महाराष्ट्रामध्ये करणार आहोत.
हम्म, हम्म, हम्म. बरं, ठीक आहे. म्हणजे लढाईला पुन्हा एकदा या संदेश रथयात्रेच्या माध्यमातून तोंड फुटणार आहे असे स्पष्ट संकेत या ठिकाणी प्रल्हाददादा सोरमारे यांनी दिलेले आहेत. दादा, एक शेवटचा प्रश्न, एवढा मोठा कार्यक्रम तुम्ही आयोजित केलेला आहे, इतकी मोठी संदेश यात्रा तुम्ही मध्य प्रदेशातून महाराष्ट्रामध्ये काढताय आणि या संदेश यात्रेचा समारोप जो आहे तो चौंडीमध्ये केला जाणार आहे. आत्तापर्यंत तुम्ही समाजातल्या कोणकोणत्या नेत्यांशी बोला, काय त्यांच्या प्रतिक्रिया आल्या, किंबहुना समाज बांधवांच्या काय प्रतिक्रिया आल्या, कशा पद्धतीने ते तुम्हाला मदत करतायत?
मी सध्या आपल्या समाजाच्या माध्यमातून जे उद्योजक असतील, जे शिक्षक असतील, जे समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती असतील त्यांना पहिले पत्रिका देत आहोत.
हम्म.
कारण की ह्या अजून याला दोन महिने वेळ आहे.
हम्म.
शेवटच्या महिन्यामध्ये मी जेवढे आपले जे लोकप्रतिनिधी असतील, आमदार खासदार असतील त्यांच्यापर्यंत ह्या पत्रिका पोहोचल्या जातील आणि त्यांना इन्व्हाइट करण्यात जातील.
हम्म.
कारण आत्तापासून सांगितल्याने त्यांच्या लक्षात राहणार नाही.
हम्म.
तो जसजसा वेळ जवळ येतील नक्कीच आम्हाला ते आम्ही त्यांच्यापर्यंत ही माहिती शंभर टक्के त्यांच्यापर्यंत देणार आहोत.
काय आतापर्यंत तुम्ही ज्यांना भेटला त्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या, समाज बांधवांनी काय तुमच्याजवळ भावना व्यक्त केल्या?
हां, समाज बांधव अत्यंत या या रथयात्रेमुळे खुश आहे, अत्यंत उत्साह या जन्म महोत्सवामुळं आहे आणि धनगर समाजाच्या जे तरुण वर्ग आहे आम्हाला जोडला जात आहे.
हं. हं.
लोक आम्हाला रोज फोन करून सांगत आहे, बाबा तुमची अजून काही तयारी करायची आहे का, किती लोक येणार आहे, तुम्ही जेवणाची व्यवस्था काय करायची आहे, आमच्याकडून काही मदत लागते आहे का, आम्ही त्या ठिकाणी काय उपाययोजना करू का.
हां. हां.
हे आमचं सर्व टीम त्या ठिकाणी शंभर टक्के करत आहे.
म्हणजे चहा पाणी नाश्त्याचे देखील, जेवणाची सोय देखील लोक उत्स्फूर्तपणे करतायत.
सर्व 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 जो लागलेली आहे आणि काही काही लोक स्वयंस्फूर्तीने आम्हाला काही देणगी देत आहे किंवा तुम्ही एवढा मोठा खर्च करणार आहोत, तेही आम्ही स्वीकारत आहे सध्याच्या कंडिशनला.
हां. हम्म, हम्म, हम्म.
अ, साधारणपणे किती लोक या यात्रेमध्ये सहभागी होतील?
या यात्रेपासून सुरुवातीला आम्ही हजारोच्या संख्येने त्या ठिकाणाहून निघणार आहोत. जसजसे लोक त्या ठिकाणी वाढत जातील, गाड्याचा ताफा असतील, मोटरसायकल रॅली असतील, या मोठ्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रत्येक गावातून मिरवणूक त्या ठिकाणी निघणार आहे.
प्रत्यक्ष रथयात्रेमध्ये तुम्ही एक रथ तरी मला दिसतोय त्या ह्याच्यावरती,
हो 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 आम्ही रथाचं नियोजन केलेलं आहे. अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा त्या ठिकाणी बनवलेला आहे, पत्रिका छापलेला आहे, सर्व नियोजन झालेलं आहे आमचं. आता फक्त आम्हाला एक पुढचं पाऊल या यात्रेमध्ये साहजिक आमची सध्याची वीस पंचवीस वाहनं आमच्या सोबत असतील, त्यानंतर पन्नास शंभर अशी वाहनं त्या रथयात्रेमध्ये जुळत जातील.
किती वाहनं असतील त्या रथयात्रेमध्ये सर?
संपूर्ण महाराष्ट्रातून या यात्रेमध्ये धनगर समाजाचे, हिंदू समाजाचे लोक त्या समाजामध्ये शंभर टक्के सामील होतील.
त्यासाठी लागणारे झेंडे, पोस्टर, पॉम्पलेट, बॅनर,
सर्व आमचं रेडी झालेलं आहे. आम्ही या हा हा जो प्रोजेक्ट आहे आम्ही एका वर्षापासून या प्रोजेक्टवर काम करत आहोत.
हां हां.
आम्ही सहा महिन्यापासून याचं काम चालू आहे.
तर हे होते मान्य श्री प्रल्हाददादा सोरमारे. आणि आपल्याला माहीत आहे की ते जे बोलतात ते करतात आणि जे बोलत नाहीत ते डेफिनेटली करतात. म्हणजे सलमान खाननं खरं तर प्रल्हाददादा सोरमारे यांचा डायलॉग उचलला की काय असं या ठिकाणी मला म्हणावं लागेल.
जो <laughs>
बोलतात ते करतात म्हणजे धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी त्यांनी सांगितलं होतं मी आंदोलन करणार आणि त्यांनी केलं, पण त्यांनी असं कुठे सांगितलं होतं की मी थेट नदीत उडी टाकणार आणि सरकारच्या नरड्यावरती पाय देणार, असं सांगितलं नव्हतं. असं ते कुठेही म्हणाले नव्हते, कुठेही त्यांनी तशा पद्धतीची हां हां तशा पद्धतीची चर्चा केली नव्हती.
काही गोष्टी प्रत्येक गोष्टी सांगावं लागत नाही, त्या गोष्टी कराव्या लागतात, त्या प्रत्यक्षात आणाव्या लागतात.
म्हणून मला या ठिकाणी म्हणावं लागतं की प्रल्हाददादा सोरमारे जे बोलतात ते करतात आणि जे बोलत नाहीत ते डेफिनेटली करतात. आणि आत्ता तर त्यांनी बोलून दाखवलेलं आहे की मी मध्य प्रदेशातून म्हणजेच इंदोरमधून चौंडीपर्यंत पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांचा, त्यांच्या तेजस्वी इतिहासाचा, त्यांच्या गौरवशाली आणि सोनेरी इतिहासाचा प्रचार व प्रसार करण्यासाठी ही संदेश यात्रा आयोजित करणार आहे. आणि त्यासाठीची जबरदस्त आणि भव्य दिव्य अशी तयारी या ठिकाणी मी सुरू केलेली आहे. आणि निश्चितपणे त्यांची स तयारी जी आहे ती तयारी बघून शत्रूच्या मनामध्ये देखील धडकी भरलेली आहे. कारण छत्रपती संभाजीनगरहून ते थेट कोल्हापूरपर्यंत आलेले आहेत अमोल पांढरे यांना भेटण्यासाठी आणि त्यांनी या ठिकाणी मला निमंत्रण दिलेलं आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की मी तुमच्या सर्वांच्या वतीनं निश्चितपणे या संदेश यात्रेमध्ये, या रथयात्रेमध्ये सहभागी होईन आणि इत्यंभूत बातम्या ज्या आहेत त्या तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा मी या ठिकाणी निश्चितपणे प्रयत्न करेन.
तुम्ही साठ दिवस आमच्या सोबत राहावं.
तुर्तास आपण सर्वजण या ठिकाणी प्रल्हाददादा सोरमारे आणि त्यांच्या सर्व टीमला धन्यवाद देऊयात, त्यांना हार्दिक शुभेच्छा देऊयात आणि आपापल्या परीनं या संदेश यात्रेचा आपापल्या गावात, तालुक्यात, जिल्ह्यात प्रचार आणि प्रसार करूया.
धन्यवाद सर्वांना. मा
आपला मित्र, आपला कार्यकर्ता प्रल्हाददादा सोरमारे यांच्या अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.
सर्वांनी या यात्रेत सहभाग होऊन मोठ्या प्रमाणात ही यात्रा आपण सर्वांनी मिळून ही जन महोत्सव साजरा करूया. जय मल्हार.